शेडशाळ तालुका शिरोळ येथील भालचंद्र कल्लाप्पा तकडे वय चव्वेचाळीस या शेतकऱ्याने शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये मंगळवारी दुपारी गळफास घेऊन आत्महत्या केल्याप्रकरणी पाच सावकारांच्या विरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीमती रेखा रामचंद्र तकडे वय एकोणचाळीस यांनी कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलेल्या संशयित सावकार रविकांत धनपाल जगताप, चंद्रकांत धनपाल जगताप, दोघे राहणार कवटे गुलंद तालुका शिरोळ, बाबू अप्पासू नाईक, विजय पापा नाईक, महादेव गणू नाईक, तिघे राहणार शेडशाळ तालुका शिरोळ अशी नाव आहेत. दरम्यान एका संशयिताला कुरुंदवाड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. भालचंद्र तकडे यांनी त्यांच्या शेतात गट क्रमांक तीनशे पंचेचाळीस मध्ये असलेल्या पत्र्याच्या शेडमधील लोखंडी अँगलला नायलॉन दोरीने मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली. तकडे यांच्या खिशात सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये पाच सावकारांची नावं लिहून यांनी मला जिवंत मारण्याची धमकी दिली म्हणून मी आत्महत्या करून घेतोय, मी त्यांच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या करतोय असं तकडे यांनी स्पष्टपणे लिहिलं होतं. तकडे यांच्या पत्नी श्रीमती रेखा तकडे यांनी कुरुंदवाड पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की रविकांत जगताप, चंद्रकांत जगताप, बाबू नाईक, विजय नाईक, महादेव नाईक यांनी व्याजाने रक्कम दिली होती. ती रक्कम मागणी करण्याकरता तगादा लावून दोघा पतीपत्नींकडून जबरदस्तीने नोटरी करून घेऊन भालचंद्र तकडे याला समक्ष भेटून आणि फोनवरून धमकी देऊन मानसिक त्रास दिला होता. यांच्या मानसिक त्रासाला कंटाळूनच माझ्या पतीने आत्महत्या केल्याचं म्हटलंय.